हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळी सकाळी आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे आणि सकाळचे वाजलेले आहे फक्त 7 आणि भरपूर पाऊस झाला आहे रात्री पण आणि सकाळी अजून पण पाऊस चालूच आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे पुढं पाऊस तो. तर सकाळी सकाळी आज ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला आज सकाळी सकाळी सुद्धा, आणि दररोज आहे ना 10 वाजता त्या 11 वाजता त्या किंवा मग शेंगा कुडून आल्यावरती सुरुवात करतो, पण आज सकाळी सकाळी चालू आहे. तर इकडे चालू आहे दीदीचं कांदा कापायचं काम. काय भाजी बनवती ग?
भरीत वांग्याचं.
वांग्याचं भरीत. तर दीदी बनवती वांग्याचं भरीत आणि पोळ्यांचं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि नंतर बाजरीच्या पण करायच्या आहे ना. तर काहींना त्यांना डब्यासाठी लागा त्या बाजरी पोळ्या आणि घरच्यांसाठी लागा त्या बाजरीच्या भाकरी. तर डब्याला पण भरीत आणि पोळी बनवणार आहे. आणि घरी काय भाजी बनवणार आहे?
तेच.
तेच होईल का पण कोरड्या भाजी तेवढ्यांचं पण. तर तिचं चालू आहे कांदा कापायचं काम. तर कोथिंबीर पण सापडली थोडीशी आणि भरपूर कोथिंबीर होती बरं का, मागं जनावरांना उपटून घातली आणि आता फोडणीला कोथिंबीर शिल्लक नाही आहे. तर तिचं चालू आहे कांदा कापायचं काम आणि इकडे ठेवलेले पीठ मळून आणि किचनवरती पसारा भरपूर आहे आज, कारण स्वयंपाक दिदी बनवतीये. आणि इकडं दूध तापवायचं आहे. हे बघा इकडं पूर्ण केळीचे सालं आणि इकडं शिजतंय वांग्याचं भरीत. तर बघा <clears throat> सकाळी सकाळी आज पूर्ण पावसाचं वातावरण झालंय आणि वरती बघा किती आभट आलेलं आहे. तर शक्यतो दिवसभर आज पूर्ण पाऊस होईल असा अंदाज आहे. आणि गायींखाली पण बघा भरपूर चिखल झालाय. तर इथं ठेवलेलं आहे मी धुणं धुवून आणि बाहेर चालू आहे पाऊस, तर त्याच्यामुळं धुणं काय वाळत घालायला जागा भेटाना. आणि हा बघा इकडं डॉन पूर्ण पसारा करून ठेवतो बरं का. किती जर आवरून ठेवलं ना आपण तर नाही तो व्यवस्थित ठेवणार, पूर्ण खाली सांडून देतो आणि मग त्याच्यामध्ये जाऊन बसतो. त्याला असं खाली सवय बसायला काय होतं काय माहिती. कुठं पण घरात जरी आला ना तरी त्याला घमीलच लागतं बसायला. आणि पोळी पण ठेवली बघा, पोळी पण नाही खाल्ली त्याने अजून, त्याला काही भूक नाही असं वाटतंय. आणि मस्त घमिल्यावर त्याला फक्त घमिलच लागतं. संध्याकाळी पण जरी बसला ना तो घमिल्यामध्ये पोतं टाकायचा आणि मग तो बसतो. आणि इकडे चालू आहे हिचं मस्त चारा खायचं काम. आणि आज काल आहे ना, काल दुपारी आम्ही गवत घेऊन ठेवलेलं होतं, तर त्याच्यामुळं आज सकाळी सकाळी टाकायला बरं झालं. म्हटलं दररोज आहे ना आज सकाळी पाऊस चालू राहतो आणि 10 ते 11 वाजेपर्यंत आहे ना मग जनावरांना फक्त कोरडाच चारा राहतो. तर त्याच्यामुळे म्हटलं अगोदर जर घेऊन ठेवलं ना मग सकाळी सकाळी टाकायला बरं राहतं. तर तिचं खात आलेलं आणि चंदीचं घमिलं पण तिच्या पुढंच आहे. तर दाजी गेलेले दूध घेऊन.
बघा इकडं पूर्ण वातावरण पावसाचं आहे बरं का, पण जास्त असं जोरदार पाऊस व्हायला पाहिजे. जास्त बारीक पावसाने काहीच होत नाही. तर इकडं पण गिन्नी गवतच आहे बघा, म्हणजे दुसऱ्या तोडणीला आलंय ते, पहिलीच तोडणी झाली आहे. गिन्नी गवत जास्त काही लवकर वाढत नाही. आणि इकडं आपले धनं तुम्ही तर मग मागं बघितलंच असेल, तिथं धनं लावलेले होते तर ते काढून टाकलेले आहे. आणि आता तिथं म्हणजे लाल कांदे नाही, सॉरी, आपले उन्हाळ कांदे लावायचे. आणि गवार लावेल होती बरं का, पण गवारचे फक्त 2 ते 3च झाडं आलेले त्याच्यामध्ये. आणि गबळच खूप झालं होतं तर ते गबाळ काढून घेतलेले, अजून एवढं काढायचं बाकी आहे तरी. आणि पूर्ण मग कांदे लावून दिले ना, तर आत्ता जर कांदे लावले ना मग गणपतीमध्ये म्हणा किंवा पित्तरपाट्यामध्ये मग भाजी व्यवस्थित येते त्याचीवाली. आणि एक वर्षी आम्ही ह्याच वेळेस कांदे लावले ना तर 40 रुपये कांद्याची पात विकली होती. तर म्हटलं आहे वावर थोडंसं पडेल इथं, नाहीतरी काही दुसरं पण होणार नाही, मग कांदेच लावू. आणि मका बघा आपली भरपूर दिवसापासून मका दाखवलेली नव्हती, दरवेळा वालवालाच असायचा. तर मका पण भारी झालेली आहे. आणि यावेळेस आहे ना बी थोडंसं बदलल्यामुळे ना डबल बिट्टी निघाली आहे. तर डबल बिट्टीचं बी नाही पाहिजे, कारण कसं एकच बिट्टी जर निघाली ना तर व्यवस्थित फुगवण होते त्या बिट्टीची. आणि डबल जर बिट्टी असली ना तर दोन बिट्ट्या फुगायचं जर म्हटलं ना तर मग थोडीशी अडचण येते. तर काहींना एक आहे बरं का, पण काहींना आहे ना दोन दोन निघाले. हे बघा आता हिला इथे दोन बिट्ट्या निघालेल्या आहे, पण दोन बिट्ट्या जर निघाल्या ना तर एकच चांगली होती आणि एक बारीक होती, पण एक जर निघाली तर एकच व्यवस्थित होती. पण जाऊ दे, आहे हिला पण खतपाणी भरपूर आहे, तर त्याच्यामुळे ही पण व्यवस्थित होऊन जाईल. तर इथं मस्त भरीत असं अगोदर ना तेलामध्ये पूर्ण शिजवून घेतलेलं आहे. आणि मग इथं कांदा वगैरे टाकून परतून आणि कोथिंबीर टाकली का गं?
हे काय?
तर तिला ना स्वयंपाक बनायला खूप आवडतो बरं का, पण धुणं भांडे नको, स्वयंपाक बनायला आवडतं. म्हटलं मग तू स्वयंपाक बनव, मी धुणं भांडे करते. तर चालू आहे तिचं बनवायचं काम. कोथिंबीर कापून घेतली ना?
काय आहे याच्यामध्ये?
टाकली का? आणि थोडं तिखट बनव बरं का, लई फिकं नको बनवू. थोडं असं तिखट जर बनवलं ना तर कोरडी भाजी, कोणतीही कोरडी भाजी ना थोडीशी अशी तिखट जर बनवली ना तर खायला व्यवस्थित लागते. चला तर मग आम्ही घेतो आता काम आवरून. तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब.
उघडल्यावर जाऊन आले, पाऊस आहे अजून. मग दैवर खाली लय पडेल असं, कारण मकातून जायचं म्हटलं पूर्ण गार होऊन जाईल माणूस. तर शेवटी जेवायचं होतं तेच झालं. एवढं लवकर काम आवरून सुद्धा उपयोग झाला नाही. तर पाऊस काही उघडायचं नाव घेत नाही, एकदम बारीक बारीक आता पण पाऊस चालू आहे. आणि याच्या आधी पण भरपूर पाऊस झाला. तर भरपूर लवकर काम आवरलं शेंगा खुडायसाठी, पण पावसाने काही शेंगा खुडायला जाऊ दिलं नाही. आणि ह्या मकातून जायचं आहे तर पूर्ण ओलं होऊन जाऊ तिथपर्यंत जावं असं. तर म्हटलं थोड्या वेळात थांबा, मग जाता येईल. कारण मका पण भरपूर मोठं लीन आणि याच्यामधून जायचं म्हटल्यावर पूर्ण दैवर पडलेलं आहे आणि बारीक बारीक पाऊस पण चालू आहे. म्हटलं जाऊ थोड्या वेळाने, आता दिवसभर तर खुडायचंच आहे. म्हणजे मग त्या नकटीचे लग्न सत्र ऐकणं तर ते असं असतं, किती लवकर आवरलं तरी काही लवकर जाणं होत नाही. पाऊस उघडू द्या मग जाऊ थोडासा. नाही नाही, फुलं लागले आता तशी. तर गवारीला मस्त फुलं लागलेले आणि अजून काही चालू झालेली नाही आहे. पण ही गवारी ना आता पूर्ण आपले जे आपण जे पित्तरपाटा म्हणतो ना पित्र, तर त्याच्यामध्ये चालू होऊन जाईल. तर आता तशी मस्त फुलं लागलेले आहे तिला. चला तर मग आता व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.